मुख्यमंत्रीपदाचा चेहरा देण्याबाबत आग्रही उद्धव ठाकरे होते आणि आता ठाकरे पक्षाकडूनच युवा सेना प्रमुख Aditya Thackeray यांनी या संदर्भात अतिशय सावध भूमिका व्यक्त केलेली आहे. याबाबत म्हणजेच मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याबाबत तिन्ही पक्ष बसून ठरवू असं वक्तव्य Aditya Thackeray यांनी केलेलं आहे. तिन्ही पक्षात जागा वाटपावरून आम्ही समन्वय साधू असंही त्यांनी म्हटलंय. दरम्यान नाना पटोलेंनी या सगळ्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. आदित्य ठाकरेंच्या वक्तव्यावर नाना पटोलेंनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे.
हे अंतर्गत चर्चेवर होईल. मुख्य गोष्ट हीच आहे, कोणी मुख्यमंत्री पदासाठी लढत नाहीये. आम्हाला सरकार ह्यासाठी बनवायचं आहे कारण जे maharashtra द्वेष्टे भाजपा आहे त्यांना हद्दपार करायचं आहे. ती चर्चा आम्ही करत राहू. बघा, तुम्हाला अजून एक सांगतो, सीट शेअरिंगच्या वेळी खेचताणी होणार, त्याच्यात असं कोणी वाटून घेऊ नका की काहीतरी तुटतंय, कारण खेचताणी ही झालीच पाहिजे. नाही झाली तर कोणाची ताकद नाहीये. प्रत्येक सीट हे प्रत्येकाने मागितलीच पाहिजे, मगच आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी सीटवर सगळ्यांना मदत करू शकू.
Mahavikas Aghadi म्हणूनच आम्ही पुढे जाणार आहोत आणि महाविकास आघाडीला जेव्हा आमचं संख्याबळ आल्यानंतरच तिथं मुख्यमंत्र्याचा चेहरा फायनल होईल.